कुठं गेलं? हा, हे मात्र निश्चित आहे. हा, ईश्वराची काय म्हणतात? ईश्वराची करणी आणि नारळ पाणी. म्हणून या ठिकाणी साधू संतांच्या पदस्पर्शाच्या पावन अशा सुंदरच्या पुण्यभूमीमध्ये आपल्या सर्वांच्या गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि महाराजांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर हा अखंड हरिनाम सप्ताह होतोय. आणि म्हणून सर्व गावकऱ्यांना, सर्व महाराज मंडळींना मी या ठिकाणी धन्यवाद देतो, आमच्या महिला मंडळाला धन्यवाद देतो. आणि म्हणून आमचे आदरणीय हरिभक्तपरायण ज्यांनी सुंदरसे कीर्तन या ठिकाणी श्रवण केलं, तर महाराज मला म्हणले की तुम्ही हे महाराज काहीतरी या, बरं बरं, आणि काहीतरी विनोदी कार्यक्रम करा, बरं बरं. मग ते म्हणले काही कलाकाराचा आवाज करा, म्हणून आता कलाकार आणले नाही, मग ते म्हणले तुम्हीच आवाज करा, शाबास, चलू द्या. आणि म्हणून या ठिकाणी मी काही कलाकारांचा आवाज सादर करतो. हा, आता महिला मंडळ ओके. हा हा, आता जे काही झोपले होते मगाशी कीर्तनामध्ये ते जागे व्हा. हा, आणि जे जागे ते झोपा. हा, वाटलं मागचे पुढे आणि पुढचे मागत, उठलेले बसा आणि बसलेले उठा, शाबास. हा, काय हरकत नाही. आणि म्हणून पाहूया, मी काही कलाकारांचे आवाज सादर करतो. कलाकार कोण आहेत? हा, जर मान्यवर चांगले कलाकार चांगल्या कार्यक्रम आले तर रंगत येते, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी काही रंगत आली पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी आता लगेच कलाकारांना बोलून घेतो. पाहूया हे कलाकारांचा आवाज कोण आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या नांदेडामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुंदर अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलं आहे गावात. आमचे महाराज मंडळी सर्व मृदंग वादक टाळकरी गुरुजन सर्व सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. थांबा, काय वाढवडी करू. पण या ठिकाणी आमचे दुसरे कलाकार आहेत, त्यांना बोलू. राम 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 राम. बरं आहे ना? मला म्हणलं तुमचं बरं आहे का? अहो तुमचं बरं म्हणजे काय, मला तुमचे आता हाल सुरू झाले हो. काय म्हणजे काय, शेताकडे पळा आणि गावाकडे पळा, ते मला पळापळी तुमचं काय म्हणजे म्हणजे उगा काय म्हणजे काय म्हणतात तर हाल व्हायचे काम हो, पण जंगचे कार्यक्रम व्हायला पाहिजे. आपण काहीतरी वाजा, तोंडाने वाजा, <laughs> तोंडाने मला पाहूया. अहो ढोलकी काय काही वाजतं हो तोंडाने काय, अहो चांबडी ठिकाण म्हणजे काय सगळं जमतं हो. जरा वाजा सुरू करा महाराज, जरा फुका. <laughs>
टाळी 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 वाज.
टाळी म्हणजे टाळी टाळी, वा वा वा. हा, महिला मंडळ खुश, हा, आणि तुम्ही सर्व खुश ना, तर मी बी खुश. हा, काय हरकत नाही. म्हणून असं एक विनोदी कार्यक्रम आहे. हा, आता ज्यांनी टाळी वाजवली त्यांना धन्यवाद देतो. आता ज्यांनी नाही वाजवली जाणून बुजून, हा हा त्यांना धन्यवाद देतो, काय हरकत नाही. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो आणि आमच्या महाराज मंडळीला सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी आता साथीला बसले आहेत. खरंच महाराजांचं एक आज या ठिकाणी आमचा योग आला पुन्हा बऱ्याच वर्षानंतर काही कोणा पावशी महाराजांचा आमचं या ठिकाणी योग आलेला आहे. आणि
आदिनाथ महाराज.
आदिनाथ महाराज, वा हा, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आणि या ठिकाणी लाभ मिळाला आहे. तर म्हणून पाहूया एक अवघड एक अतिशय वेगळा कार्यक्रम आता या ठिकाणी. हा, आता ज्यांनी टाळी वाजवली त्यांना धन्यवाद देतो, ज्यांनी नाही वाजवली त्यांना धन्यवाद देतो. आणि म्हणून आता या चालू कार्यक्रमातून आता या चालू कार्यक्रमातून जो उठून जाईन, जो पळून जाईन त्याला शंभर टक्के चिकनगुन्या होईल. हा, आता चिकनगुन्या इकडे झाला कोणाला नाही ना? चिकनगुन्या जर नाही झाला तर कोरोना होईल. हो ना, काय मग काय होणार आहे, काही काळजी करू नका. आता कोरोना गेलाय, हा, म्हणून चिंता मुक्त राहायचं. हा, म्हणजे दुखण्याला भ्यायचं नाही, हा, रोगाला भ्यायचं नाही. हा, आणि म्हणून आपण न भेल्यामुळे आज एवढं बरं का आपण इथे या ठिकाणी. हा, नाही जे काही काही भेले ते गेले गंगेला, शाबास. हा, आणि म्हणून कोरोना भ्यायचं नाही, हा, चिकनगुन्याला भ्यायचं नाही. आपला हा लाडूचा चिकनगुन्या चलून द्या रटवून. हा, दिवाळीचा मुहूर्त आहे म्हणून महाराज. हा, तर महाराज तुम्ही पेटी किती लावली? वा वा, काळी एक, हा, काळी एक लावा, काळी दोन, गाडी तीन, चार, वाटलं सगळ्या पट्ट्या दाबून धरा. पिटी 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 गथुड्यात बांधा आणि जा घरी घेऊन. कारण आमचं जे वाद्य आहे हे पिटी म्हणजे काय, हा, म्हणजे कोणत्या पट्टीत बस, हा, कोणत्याही पट्टीत बस, इथं काय म्हणजे हातून ठोकाटाकी नाही. आणि हे कसं वाद्य आहे हे आपण तयार केलं आहे, पण हे दिले ईश्वराने तयार केले, म्हणून एक आगळेवेगळं वाद्य आहे. आता मी महाराजांना एक विनंती करतो की एक सुंदरशी अशी गवळ म्हणा, बरं महाराज, अशी गवळ म्हणा की सगळे कमीत कमी हे सगळे उठून गेले चालते ना, आपण दोघंच पाठपर्यंत मी काकडू काकडू बिगर थंडीच. तर पाहूया एक सुंदरशी महाराजांच्या आवाजाची सुंदरसे गोड गाण्यांचा आवाज ज्यांचा आहे आदरणीय हरिभक्त परायण पावशे महाराज, महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध रामानुचार्य, भागवताचार्य आणि कीर्तनाचार्य आणि गायक अशी चार भूमिका ते या ठिकाणी निभावत आहेत. म्हणून त्यांच्या एक सुंदरसं मुखातलं एक सुंदरसं एक गवळण किंवा एक अभंग भावगीत काय असेल ते.
घे घे रे घे रे घे रे माझी वाची गोड विठोबाचे गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. घे
रे माझे वाचे, घेई घेई रे माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
घे घे रे घे रे घे माझी वाची, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
डोळे तुम्ही घ्या रे सुख,
तुम्ही घ्या रे सुख,
पहा विठोबाचे मुख.
पहा विठोबाचे मुख.
घे घे रे घे रे घे रे माझी वाची, गोड नाम विठोबा, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
डोळे तो तुम्ही ऐका रे कान,
तुम्ही ऐका रे कान,
माझ्या विठोबाचे गुण.
माझ्या विठोबाचे गुण.
घे घे रे घे रे घे रे माझी वाची, गोड नाम विठोबा, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
तुका म्हणे जीवा जीवा,
तुका म्हणे जीवा जीवा.
नको सोडूया केशवा, नको सोडूया केशवा, घेई घेई रे घेई रे घेई रे आशीर्वाद. गोड नाम विठोबा, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबा.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
वा वा, सुंदरसा गोड आवाज महाराजांनी या ठिकाणी.